The young people education society Mumbai संचलित लाटवण येथील नॅशनल हायस्कूलच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर Raigad रत्नागिरी लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी या शाळेला भेट दिली. यावेळी संस्थेला साठ वर्ष पूर्ण झाली या उद्दिष्टाने शाळेत अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
या प्रसंगी खासदारांनी शाळेला कुठलाही निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही देत माझ्याकडून कोणतीच तफावत होणार नसल्याचे प्रतिपादन केले. शाळेच्या बांधणीसाठी ज्येष्ठांनी प्रचंड मेहनत घेतल्यामुळे आज नॅशनल शाळा उभी राहिली आहे. हे उद्याच्या भविष्यातील मुलांसाठी महत्त्वाचे आहे आणि यामुळेच हे विद्यार्थी उद्याचे भविष्य घडवू शकतील असा विश्वास खासदार सुनील तटकरे यांनी यावेळी व्यक्त केला. अल्पसंख्याक मुलांना भविष्यात शैक्षणिक कमतरता भासणार नाही आणि या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या विकसित करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील असेन असे खासदार यांनी स्पष्ट केले आहे. या प्रसंगी मंडणगड तालुका अध्यक्ष मुजफ्फर मुकादम यांच्यासह राष्ट्रवादी पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक यांची उपस्थिती होती.
या देशामध्ये सर्व धर्मीय नागरिक गुण्यागोविंदाने राहत असतात. अशा वेळेला आपल्या मनामध्ये असलेला कुठलाही विकल्प बाजूला सारत मानवतेचा दृष्टिकोन आपण नजरेसमोर ठेवून काम करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा खूप फायदा समाजाच्या उन्नतीसाठी मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. आज ही समोर लहानशी बालकं बसलेली आहेत, लहानशा बालिका बसलेल्या आहेत, उद्याचं भवितव्य घडवण्याची ताकद क्षमता असणारे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. अशा वेळेला मंडणगड तालुक्यामधल्या या विकासाच्या कामाला गती कशी आम्हाला देता येईल याचा सर्वंकषपैकीचा प्रयत्न आम्हा मंडळींच्या मार्फत त्या ठिकाणी केला जाईल. मी आज आपल्याला आश्वासित करतो, I I assured you again की जो प्रस्ताव भारत सरकारकडे गेला आहे तो प्रस्ताव तसाचा तसा मंडणगड तालुक्यासाठी शंभर टक्के मंजूर करण्याचं काम माझ्याकडनं त्या ठिकाणी होईल. ते केलं जात असताना राज्य सरकारची काय मदत लागली तरीसुद्धा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील आणि माझे नेते अजितदादा पवार असतील यांच्या माध्यमातून राज्य सरकारच्याकडून सुद्धा जे काही करण्यासारखं शक्य असेल ती करण्याची भूमिका आम्ही नक्कीच त्या ठिकाणी घेऊ. मला असं वाटतं मुझफ्फरजी या प्रस्तावामध्ये मंडणगडमध्ये सुद्धा काहीतरी आपल्याला करायचं असं त्याचा अभिप्रेत आहे. या परिसरातल्या शैक्षणिक संस्थेसाठी सुद्धा लाटवणच्या शैक्षणिक संस्थेचं काय आहे का त्याच्यामध्ये? कुठली? मंडणगडची. और यहाँ पे क्या कर रहा है?
हॉल हॉल आहे आणि सायन्स हॉल.
कुठे? इथे तर मी आज आपल्याला आश्वस्त करतो, त्या निधीतून मंजूर करण्याचं काम माझ्याकडनं होईलच, पण गेले चाळीस वर्ष MAHARASHTRAच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या पदावरती काम केलेलं असल्यामुळे त्या प्रस्तावाच्या बरोबरती त्याच्यात काही अडचण आली तर येणार नाहीच, पण आली तर तेवढ्याच कोटीचा प्रस्ताव दुसऱ्या कुठल्या तरी योजनेमध्ये मंजूर करून या कामाची सुरुवात ही लवकर केली जाईल, एवढा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी देतो. मंडणगड शहराच्या पाण्याची योजना असेल, मंडणगडचा ऐतिहासिक किल्ला असेल, मधल्या कालावधीमध्ये नगराध्यक्ष आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं होतं, त्याच्यातून काही कामाला गती मिळाली. पुन्हा एकदा आम्ही गती देण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न करतो आहोत. आणि म्हणूनच अधिक वेळ न या ठिकाणी घेता आपण आवर्जून मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी बोलवलं. कारण तरी पारितोषिकं द्यायची आहेत, पण आता मालवणकर साहेब तुम्ही आणि तुमचे सर्व सहकारी द्या, कारण आता मला जाण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही. पण इथे येणं माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. मला माहीत आहे याच्या पूर्वीचे खासदार आलेत की नाही, पण मी मात्र आलो एका शाळेच्या शैक्षणिक कार्यक्रमासाठी आलो. ही बाब माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. कारण उद्याच्या भवितव्यातला भारत सशक्त विचाराचा भारत.
प्रतिनिधी Akram Jatam, N T V news Marathi, Raigad.